लई दिसानी भारल्या वाणी शिवार झाले.
राजकीय, सामाजिक आणि शासकीय पातळीवरील अचूक आणि वेगवान बातम्या देऊन अल्पावधीत नावारूपाला आलेले NVB Marathi न्यूजच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मनापासून हार्दिक शुभेच्छा. भंडारे परिवार आणि त्यांच्या सहकारी सदस्यांचे अभिनंदन. धन्यवाद. अविनाश दादा बाबर आणि परिवार.
डाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्थीचा.
दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, क्षयरुग्णांना दत्तक घेऊन त्यांना सर्वोत्परी मदत करणारे, सर्वांच्या हाकेला धावून येणारे माननीय श्री विशालदादा कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
दिसू दे आज.
शुभेच्छुक जनहित फाउंडेशन, विटा.
चल ठोकून शट्टू.
चंद्रहार पाटलांचा विशाल पाटलांना पाठिंबा, आघाडी धर्म पाळणार, पण जर माझे तिकीट फायनल झाले तर विशाल पाटलांनी माझे काम करावे लागेल. महाविकास आघाडी म्हणून 100% विशाल पाटील यांच्या पाठीमागे मी उभा राहणार, पण मला उमेदवारी मिळाल्यास विशाल पाटलांनी मला लोकसभेत पाठवावे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचे सांगलीत वक्तव्य. महाविकास आघाडी म्हणून 100% विशाल पाटील यांच्या पाठीमागे मी उभा राहणार आहे. मात्र जर मला उमेदवारी मिळाली तर विशाल पाटील यांनी मला लोकसभेत पाठवावे, असं वक्तव्य शिवसेनेचे सांगली लोकसभा संघटक आणि डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी व्यक्त केले. सांगलीमध्ये चंद्रहार पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सांगली लोकसभेबाबत महाविकास आघाडीचा जो निर्णय होईल तो निर्णय आम्हास मान्य राहील. पूर्वी स्वर्गीय वसंतदादा पाटलांनी आदरणीय हिंदकेसरी मारुती माने यांना राज्यसभेत पाठवायचे कायम केले होते. तसेच आता मला उमेदवारी मिळाली तर विशाल पाटील यांनी मला पण लोकसभेत पाठवावे, असे चंद्रहार पाटील यांनी यावेळी सांगितले आहे.
आता महाविकास आघाडीने निर्णय घेतला की विशाल पाटलांना उमेदवारी द्यायची, तर विशाल पाटलांचा प्रचार तुम्ही सहभागी होणार का?
महाविकास आघाडी म्हणून 100% विशालदादांच्या पाठीमागं मी उभा राहणार. महाविकास आघाडीचा जो निर्णय होईल त्या निर्णयाशी आम्ही बांधील आहोत. शिवसेना
तुमच्या मागे राहतील का? तुमच्या मागे राहतील का?
कोण?
विशालदादा तुमच्या पाठीमागे राहतील?
पाठीमागचा एक कुस्तीचा आणि आपल्या सांगलीच्या राजकारणाचा एक थोडक्यात तुम्हाला सांगतो. स्वर्गीय वसंतदादा पाटलांनी आदरणीय हिंदकेसरी मारुती माने भाऊंना लोकसभेत पाठवायचं काम केलं होतं. राज्यसभेत, सॉरी, राज्यसभेत खासदार म्हणून गेले. तसंच महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळेस शिवसेनेला जागा सुटल त्यावेळी आदरणीय वसंतदादांचे नातू असणारे आदरणीय विशालदादा त्यावेळेस एका हिंदकेसरींना राज्यसभेवर पाठवलं होतं वसंतदादांनी. त्याच वसंतदादांचे नातू आदरणीय विशालदादा आज एका डबल महाराष्ट्र केसरीला संसदेत पाठवतील ह्याचा मला ठाम विश्वास आहे. मी पाठीमागं सर्व वर्तमानपत्रातनं पक्षात प्रवेश करायच्या पूर्वी मी माझा स्वतःचा जाहीरनामा काढलेला आहे. अनेक जिल्ह्याचे मुद्दे त्यात आपण विकासाचे मुद्दे त्यात घालून आपण जनतेसमोर गेलेलो आहे. अनेक गोष्टी आहेत की ज्या घेऊन मी जनतेसमोर गेलेलो आहे. जनतेचा प्रतिसाद मिळाल्यामुळं आज मी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करून उद्याच्या सभेत दिवशी सर्व गोष्टी सर्वांना उद्या बघायला मिळतील, उद्या घोषणा होईल आणि सर्व गोष्टी त्या उद्या आपल्याला सर्वांना पाहायला मिळतील तिथं.